नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजची कथा तुम्हाला नक्कीच आवडेल, पण कथा पूर्ण ऐकल्याशिवाय तुम्हाला मजा येणार नाही. तो छान दिवस उजा उजाडला मुळीच काहीसा वेगळ्या पद्धतीने. एकच रात्र झाली होती महाबळेश्वरला येऊन, पण कालचा दिवस धुमधार पावसाचा होता. काल पुण्याहून आमच्या ऑफिसच्या इथल्या गेस्ट हाऊसपर्यंत पोहोचलो, तेच धुमधार पावसात. इतका पाऊस की गाडीतून सामान काढून आत बंगल्यात जाईपर्यंत ओलाचिंब झालो. हा गेस्ट हाऊसचा बंगला बराचसा आडवाटेला आहे, त्यामुळे मला येथे यायला भारी आवडते. वर्षातून दोनदा तरी मी येथे येतोच. या बाजूला घनदाट झाडी, अरण्य, मातीच्या पाऊलवाटा, त्यामुळे मला इकडे भरपूर चालायला आवडते. आज सकाळपासून छान ऊन पडले होते. लवकर उठून मी जवळच्या एका पॉइंटला चालत जायचे ठरवले. आठवड्याचा मधला दिवस आणि पावसाळा, त्यामुळे महाबळेश्वर ओस पडले होते. त्यामुळे निर्मळ निर्मनुष्य रस्ता, हिरवेगार जंगल, अप्रतिम धुंद हवा, कोवळे ऊन, अख्खे महाबळेश्वर जणू माझ्या एकट्यासाठी हिरवा शालू खुलून नटले होते. त्या हिर हिरव्या पाऊल वाटेने चालायला फारच मजा येते होती. कोवळे ऊन, हवेतला गारवा व गवताचा व झाडांच्या आसमंतात पसरलेला वास याची मजा घेत मी त्या पॉइंटला जाऊन परतीच्या वाटेवर निघालो होतो. सृष्टीचे सौंदर्यपान करत असताना मला ती दिसली. समोरच्या वळणावर एक लेडीज सायकल येत होती. तिच्या डोक्याला स्कार्फ वाऱ्याबरोबर फडफडत होता. तिच्या रंगबेरंगी टॉपमुळे भोवताल हिरव्या पार्श्वभूमीवर मी मला एखाद्या फुलपाखरासारखी वाटली. ती उंच होती, किंचित स्थूलतेकडे झुकलेली होती. तिचे लांब काळे केस तिने बांधलेल्या स्कार्फची पर्वा न करता अ अस्तव्यस्त होत उडत होते. तिला सुंदर चेहरा, तिची हलकी लिपस्टिक लावलेले ते लाल चुटक होल, तरतरीत नाक, त्यावर गॉगल तिच्या आकर्षण व्यक्तिमत्वाला आणखी खुलवत होते. तिच्या रंगबेरंगी स्लीवलेस टॉपला मोठा गळा होता. सायकल चालवताना होणाऱ्या हालचालीमुळे तिचे डूच मळणारी रोज पुन्हा फिल्मी नटीपेक्षा काही कमी नव्हती. ढगळ्या कुर्त्यामधून तिची कंबर छान बारीक दिसत होती व तिने घातलेला तंग तीन चार लांबीचा किरमीचा टाईट्समधून तिच्या नितंबां नितंबाची पायाबरोबर होणारी वर खाली होणारी हालचाल मला साफ खलास करून गेली. पाऊलवाटेच्या चिखलात तिची सायकल जरा अडखळत चालत होती. ती जवळ येताच तिने मला तिचे मोत्यासारखे दात दाखवत सुंदर स्माईल दिले. पण त्यामुळे तिचे लक्ष विचलित झाले व अचानक तिच्या सायकलचे पुढचे चाक एका दगडात अडखळले. ती पडणार हे जाणून मी तिच्या तोंडावर तोंडातून एक अस्पष्ट किंकाळी बाहेर पडली व शेवटी तिचा तोल गेलाच. मी त्या क्षणार्धात चपळाई करून तिला पकडले. तिने तिने पकडण्याच्या घ घबराटीने तिचा हात माझ्या गळ्यात टाकले. मी तिला पकडायला प्रयत्न करताच माझ्या हातात तिची कोमल कंबर आली. मी तिला कमरेला पकडून माझ्याकडे खेचले व तिला अजिबात न पडून देता माझ्या जणू कडी घे घेतले कडीत घेतले. तिची सायकल एका बाजूला झाली व ती माझ्या मिठीतून मिठीत आली व मी तिच्या माझ्या तिला माझ्या छातीशी घट्ट पकडून पकडले. तिच्या सकट मी माझा तोल सावरत नीट उभा राहिल राहीपर्यंत काही सेकंद गेले. तोपर्यंत ती सुंदर बाला माझ्या बाहुपाशात घट्ट लपटलेली गेली. त्या काही क्षणात ही तिची माझ्या छातीवर रुतणाऱ्या उबदार कबुतरांची धडपड मला स्पष्ट जाणवली. Are you okay? मी मुद्दामहून वेळ लावत तिला हलकेसं माझ्या मिठीतून सोडले. मी ठीक आहे, thank you. तुम्ही नसता तर मी छान खाली आपटली असती. मंजूळ स्वरात तिचा तोल सावरत ती बोलली. तिचे अंग अजून थरथरत होते. मी तिच्या कमरेवरचा हात न काढता तिला माझ्या शरीरालगत धरून ठेवले. तीही माझ्या गळ्यातला हात न काढता मला घट्ट पकडून उभी राहिली. मला जरा माझ्या घरापर्यंत पोचवता का? मला अजून कसे तरी होते, पायही दुखतोय. तिने तिचा सुंदर चेहरा माझ्याकडे वळवून मला विनंती केली.
इतक्या सुंदर नारीने मला बिलगून विनंती केल्यावर मी तिला तिच्या घरीच काय, जगाच्या कुठल्या टोकापर्यंत कुठेही सोडायला तयार झालो असतो. तिने उबदार शरीर अजूनही मला लपेटून होते. तिचे डोके माझ्या खा खांद्याला लागत होते. चालताना मी तिला एक हात माझ्या कमरेवर टाकला व माझ्या हात तिच्या नाजूक कमरेवर टाकून मी चालू लागलो. त्यामुळे पाऊल टाकताना तिचा एक वक्ष माझ्या कुशीला टोचा मारत होता. मी तिची सायकल उचलून एका हातात धरली व दुसऱ्या हातात तिला पकडून निघालो. ती तिच्या बदामी डोळ्याने माझ्याकडे पाहत होती. तिच्या डोळ्यात डोळे घालून पाहत बघताना तिच्या लाल चुटक ओठांना धनुष्य बाणावर माझे ओठ टेकवण्याचा मोह मला अनावर झाला. पण मी तो मोह कसाबसा तो आवरला. आज तुम्ही मला सावरले नसते तर माझे काय झाले असते कोणासच ठाऊक. तिचा आवाज माझ्या कानाला त्या रोमॅन्टिक वातावरणात भलताच छान वाटत होता. तिने आजूबाजूला पाहिले व thank you म्हणत माझ्या गालावर एक हलकी पप्पी दिली. तिचा माझ्या कमरेवरचा हात माझ्या दंडावर सरकला व माझा दंड चाचपत ती कुजबत म्हणाली, तुम्ही किती स्ट्रॉंग आहात. माझ्या हृदयाचे ठोके अचानक वाढले व कानात रक्त चढले व तिचे पुढचे वाक्य मला ऐकूच आले नाही. त्या वनमालीला घट्ट मिठीत घेतले. तिची सायकल एका झाडाला टेकवली व आजूबाजूला नजर टाकत त्या आड वाटेवर कुणीच नव्हते. प्रवासी सीझनला त्या बाजूला गर्दी नसते. हा तर ऑफ सीझन होता. समोरच्या त्या वाटेला एका बाजूला एक डेरेदार झुडूप होते व त्यामागे एक शिळा होती. मी माझ्या वॉकच्या दरम्यान अनेकदा त्या शिळेवर बसलो होतो. रस्त्यावरून मुद्दामून कुणी डोकावून पाहिले तरीही ती शिळा दिसायची नाही. अजूनही माझ्या इतकी जवळ होती की माझ्या नाकात तिने लावलेला मंद परफ्यूमचा वास भिनला व त्यात त्या धुंद वातावरणाचा परिणाम होऊन जणू मला नशाच चढली. मी सारे भान हरपलो व तिचा हात धरला. मी तिचा हात धरून त्या शिळेजवळ गेलो. तिचा चेहरा माझ्याकडे वळवला व तिला माझ्याकडे ओढले. तिचे डोळे माझ्या डोळ्यात खोलवर पाहत काहीतरी शोधत होते. मी राहून माझे ओठ तिच्या ओठावर ठेवले. आमचे ओठ एकमेकांना भेटताच मनातील माझा अंदाज खरा ठरला. त्याचा मला भलताच आनंद झाला. मी परत माझ्या मिठीतून सुटून जरा मागे झाली. मी तिचा हात धरून माझा पूर्ण ताणलेला माझ्या लिंगावर ठेवला व तिथे दाबला. माझ्या लिंगाचा स्पर्श तिच्या बोटांना होताच क्षणभर तिचा तिचा जणू श्वासच थांबला. पण तिने माझ्या माझ्या हाताने तिचा हात सोडला तरी तिचा हात माझ्या लूज लॉगीज शॉर्टवरून माझे लिंग हलकेच दाबत राहिला. आमच्या शरीरात झालेल्या दुराव्याचा फायदा घेत मी तिचे दोन्ही स्तन हाताने चुरून घेतले. माझ्या बोटाने तिची तरारलेली बोंडे मस्त लागत होती. तिच्या टॉपच्या तलम कापडातून तिला तिच्या हृदयाचे ठोके माझ्या हृदय हातांना स्पष्ट जाणवत होते. आता तिने तिचे स्तन जोरात दाबू लागलो व बोटांना तिची स्तनाग्रे पकडून पिळत होतो. माझ्या नकळत माझ्या बोटांना तिच्या कुर्त्याची वरची तीन बटणे कधी काढली हे मला कळालेच नाही. माझा हात तिच्या उरस कुंभाच्या उबदार शिखरावर जाऊन तिचे कडक झालेले निपल मसाज करू लागला. तिची भीड आता चेपली होती. मी तिचे उघडे पडलेले स्तन दाबत असताना तिने माझ्या शॉर्टच्या आत हात घालून माझा कडक झालेला लवडा मुठीत घेतला. मी आज जांघ्या घातला नव्हताच. तिच्या या भन्नाट कृतीने माझे मन हरपले. माझ्या ओठांना तिचे ओठ पकडून मी त्यांना चोखू लागलो. मी मला उत्कटतेने साथ देत होती. अचानक माझ्या लवडाला गार गार हवा लागली म्हणून मी खाली कटाक्ष टाकला. तिने माझे शॉर्ट खाली खेचून माझा नागोबा बाहेर काढला होता. ती संथ गतीने तिच्या उबदार हातात माझा लवडा हलवत होती.
माझी अवस्था नाजूक होत चालली होती. माझा हात खाली नेला व तिच्या टॉपला मी एका बाजूने जरा वर केले. माझा हात आत घुसवला. माझ्या हाताला लागलेली तिच्या कमरेचा पडलेली बारीकशी वळी माझे मन वेडावून गेली. बराच वेळ ती मऊ लुसलुसीत वळी चाचपून मी माझा हात तिच्या किंचित सुटलेल्या गोलाकार पोटावर नेला. तिच्या त्या पोटावर रेशमी मुलायम लव होती. माझ्या हाताचा स्पर्श होताच तिने रोमांच उभे राहिले होते. मी माझा हात आणखी तिच्या खाली सरकवला व तिच्या फुगलेल्या योनीवर हात नेला व तिच्या टाईट्सवरून सहज जाणवणाऱ्या गुबगुबीत योनीच्या पाकळ्या मी चिमटीत पकडल्या व त्यांच्याशी खेळू लागलो. तिने माझ्या या चढाईची प्रतिक्रिया म्हणून तिने तिच्या मांड्या एकामेकावर आवळल्या व तिच्या हाताने माझे लिंग घट्ट दाबून ठेवले. आमचे ओठ एक अजूनही एकमेकांना गुंफलेले होते. तिने मांड्या आवळून मला दिलेले आमंत्रण समजून मी तिला त्या शिळेवर टेकवले व माझा हात तिच्या गोलाकार मांड्यात चाचपू लागला. तिच्या हातातला माझे लिंग तिच्या मांड्यावर भिडला होता. धाडस करून माझा हात तिच्या टाईट्समध्ये घातला. माझ्या बोटांना आत लो कटची कॉटनची चड्डी लागली. बेस्ट पॅन्ट खेचून मी तिची टाईट्स खाली केली. मला वाटले की ती विरोध करेल, पण उलट तिने माझे लिंग ती पकडून तिच्या उघड्या पोटावर फिरवू लागली. मी तिच्या गुलाबी कॉटनच्या चड्डीला खाली खेचले व माझी बोटे तिच्या योनीवर तिने ट्रिम केलेल्या केसांशी खेळू लागले. माझे होट बोट तिच्या योनीच्या फटीत पोहोचले व मी जणू तिच्या स्वर्गातच पोहोचलो. तिची योनी ओलसर झाली होती. तिची गुलाब गुलाबी मुलायम चड्डी अजूनही खाली खेचली. तिच्या टाईट्स तिच्या गुडघ्यापर्यंत खाली गेल्या होत्या, त्यामुळे तिची चड्डी मी आणखी खाली नेली. तिचा पूर्ण योनी मार्ग माझ्या हाताने मी भरून घेतला. तिच्या मांड्या अजूनही जवळजवळ होत्या, तरीही तिच्या जाडजूड योनी पाकळ्या विलग झाल्या होत्या व तिचे योनीद्वार माझ्या बोटांना लागले. तिची योनी जोरदार पाजर पाझरत होती.
तिने तिच्या हाताने तिच्या दोन्ही मांड्या वर शेवटी तिच्या उमललेल्या योनीत माझे लिंग घातले. ती तिचे नितंब मागे पुढे करत तिची योनी माझ्या कडक लिंगाच्या सुपाट्या अगदी जवळ भिडली. इतक्या वेळ तिने केलेल्या माझ्या लिंगाच्या मर्दनाने व तिच्या त्या नवीन हालचालीने मी स्खलनाच्या अगदी जवळ पोचलो होतो. पण तिने माझे लिंग हातातून काढला. अचानक माझ्यापासून लांब झाली. निराश होऊन डोळे उघडून तिच्याकडे पाहू लागलो. पण पाहतो तो काय, ती तिच्या पायात अडकलेली चड्डी व टाईट्स अडसर तिने तिच्या हाताने दूर करत होती. सर्व काही माझ्या मनासारखे होत होते. आता ती कमरेखाली अगदी नग्न झाली. मी चमकून चौफेर सावध नजर टाकली, पण नजरेच्या टप्प्यात कुणीच नव्हते. आम्ही मागच्या झुडपामुळे त्या पाऊलवाटेपासून लपलो होतो. माझ्या अंगावर जो मऊ जॅकेट काढले व त्या सपाट शिळेवर पांघरले व तिला त्यावर झोपवले. मी तिच्यावर वाकलो व तिच्या डोळ्यात पाहिले. तिने डोळ्यांनीच मला होकार दिला होता. मी हातावर तोल सांभाळत माझे लिंग तिच्या योनीत खुपसले. तिने तिच्या हाताने मला मदत केली व माझे लिंग स्वतःच्या योनिद्वारातून आत घातले. तिची गरम योनी माझे लिंग हळूहळू आत घेण्याइतकी ओली होती. तिने तिची नितंबावर खाली होणारी हालचाल परत चालू केली. तिच्या योनीतले स्राव माझ्या लिंगाला अजिबात अडथळा न देता आत घेत होता. मी झपाटल्यासारखा तिला घेऊ लागलो. माझे नेहमीचे व्यावहारिक मन त्या क्षणी मला जणू सोडून गेले होते. मी उघड्यावर काय करतोय, कुणी तिकडे आले आम्हाला पाहिले तर काय होईल याचे मला बिलकुल भान उरले नव्हते. त्या क्षणी मी फक्त एक नर होतो व एका मादीला भोगत होतो. मला फक्त माझ्या वीर्याने तिची योनी भरून टाकायची होती. माझे अंतर्मन मला सांगत होते की हे माझे वर्तन चुकीचे आहे, एखाद्या वासनेने पिसाटलेल्या जनावरासारखे आहे. पण एकदा तुमचे लिंगराज उठले व बेकाबू झाले की ते तुमच्या मेंदूवर ताबा मिळवते असे म्हणतात. हे अगदी खरे आहे.
तिची परिस्थिती काही वेगळी नव्हती. ती कंबर वर उचलून माझे लिंग तिच्या योनी आतवर घेण्याचा प्रयत्न करत होती. तिचे योनी मार्ग माझ्या लिंगाला इतके छान सुख देत होते व घेत होते की आम्ही सर्व भान विसरलो होतो व केवळ तो क्षण उभ उपभोगत होतो. मी तिचे पाय वर उचलले व माझ्या खांद्यावर घेतले. कोणातून माझे लोखंडासारखा कांबीसारखे कडक झालेले लिंग भसाभस तिच्या योनीत आत बाहेर करत होते. मी माझे हात तिच्या स्तनावर नेले. तिच्या टॉपमधून ति तिचा एक स्तन बाहेर काढला काढून मी त्याची बोंड चोखू लागलो. माझे लिंग तिच्या मांड्यामध्ये खोलवर चढाई करत होते. मी स्वतःच्या नितंबावर हाताने आधार देत माझ्या लिंगाची मजा घेत होती. किती स्ट्रॉंग आहे हो तुमचा, ती माझ्याकडे पाहत कानात कुजबुजली. उत्तरादाखल मी तिचे दोन्ही स्तन एका हातात घेतले व चोखू लागलो. तिच्या त्या शब्दांची शब्दाने माझी उत्तेजना अजून वाढली. मी तिला जोशात घेऊन धक्के मारत होतो. ती धापा टाकत हुंकार देत होती. माझ्या प्रत्येक धक्क्याबरोबर तिची क्लिट माझ्या लिंगाने घासत होतो. त्यामुळे भडकलेले आमचे कामाग्नी एका नव्या उंचीवर पोचला होता. तिच्या तोंडातून माझा आता हुंदके फुटत होते. तिचा श्वास अडकला. सुखारिकाने तिचे डोळे फिरवले. तिच्या तोंडातून एक अस्पष्ट किंकाळी बाहेर पडली. ती बाहेर पडायच्या आतच तिने तिचा हात ओठावर नेला व बाहेर उमटून पाहणारा आवाज तिने दाबला. तिचा दुसरा हात तिने माझ्या पाठी इतका जोराने दाबला की तिची लांब नखे माझ्या पाठीत रुतली. तिची योनी माझ्या लिंगाभोवती संपन्न होत होती. तिचे अंग वाऱ्याने हलणाऱ्या पानासारखे कापत होते. एकामागून एक ऑर्गॅझम मिळवत ती क्लायमॅक्सच्या पोचत होती. तिची ती अवस्था जाणून मी तिला एक जो दोन जोरदार धक्के दिले. माझे लिंग तिच्या योनीत खोलवर पोचले. माझे कुल्ले झटके मारत तिच्या योनी भागावर आपटत असताना मी माझा बार उडवला. मी तिच्या अजूनही कंपन्या कंपनाऱ्या योनीत माझ्या वीर्याचा पिचकाऱ्या मारत माझे अंडकोश रिकामे करू लागलो व संभोगातून समाधीकडे पोचलो.
आमच्या दोघांच्या शरीरात उठलेली वावटळ शांत व्हायला थोडा अवधी लागला. तिचे शरीर माझ्या शरीराखाली निपचित पडले होते. ती अजूनही झडत होती. मी तिला माझ्या बाहुपाशात घट्ट बांधून चुंबन घेत राहिलो. ती किंचित हलली व माझ्या कानात कुजबुजली, सो स्ट्रॉंग. तिने माझे एक जोरदार चुंबन घेतले व मला दूर ढकलले. मी तिच्या अंगावरून उठलो तसे तिने पटकन उठून बाजूला पडलेली तिची टाईट्स पायातून वर सरकवली. तिची चड्डी तिने माझ्या जॅकेटच्या खिशात टाकली व सो मारत परत माझा एक किस घेऊन पाऊलवाटेच्या दिशेने गेली. पडली व आपट आपली सायकल उचलली व माने टाटा केली. सायकलवर बसून ती पटकन झ तरी झटकन झुडपाळ दिसेनाशी झाली. मी माझ्या शिडीवर बसून तिची माझ्या जॅकेट जॅकेटच्या खिशात तिने ठेवलेल्या गुलाबी चड्डीला हातात घेतली व तिला येणारा परफ्यूम मिश्रित योनीचा वास हुंगत विचार करत होतो, कुणी कोणाला पटवले. मुख्य म्हणजे हे वेडेवाकडे धाडस करताना कुणाची बुद्धी जास्त चढली होती. मी स्वतःशी हसत घडलेल्या घटनेचा विचार करत माझ्या महाबळेश्वरच्या तात्पुरत्या घराच्या दिशेने निघालो. गेटच्या बाहेर त्या बंगल्यात पोर्चमध्ये माझी गाडी उभी असलेली दिसत दिसत होती. आणखी जवळ आलो तर बघतो तर माझी बायको ड्रायव्हरला घेऊन गाडीमध्ये बसून माझी वाट पाहत होती. मी दार उघडले व तिने दोन्ही पाय बाहेर पायरीवर ठेवले होते. कसा काय झाला तुझा वॉक? तिने मला मख्ख चेहऱ्यावर तिरकस प्रश्न केला. छान, मस्त, झकास. खूप कॅलरी बर्न केल्या मी. आज मी काही कमी नव्हतो. तुम्ही सकाळी कशी तुझी सकाळ कशी होती? मी तिच्या प्रतिप्रश्न केला. माझी सकाळी छान गेली. खूप समाधान मिळालं मला, तिने उत्तर दिले. पण अरे, मी सायकल अडखळून पडले व माझा पाय लचकला जरा. चेपतोस का? वाकून तिच्या सुबक पायाचे निरीक्षण करू लागलो.
मी तिचा एक पाय वर करून माझ्या हातात घेतला. तिला हलकेसे मसाज करू लागलो. तिने कणून पाय फाफावले. तिची तीन चार किरमिची रंगाची टाईट्स तिच्या मांड्यामध्ये ओली झाल्यासारखी दिसत होती. बहुधा टाईट्सच्या आत तिने काहीच घातले नव्हते. मी माझा हात तिच्या योनीवर नेला व तिच्या योनी पाकळ्या बाहेरून चाचपल्या. माझी बोटे चांगली चिचपीच झाली होती. तिच्या योनीतून अजूनही माझे वीर्य वाहत होते. खरंच तिची योनी अजूनही वीर्याने भरून वाहत होती. तू आज जे धाडस केले ते जरा जास्तच खतरनाक नव्हते का? ती हसायला लागली. नो प्रॉब्लेम यार, बी अ स्पोर्ट बडी. चल आपण आत जाऊ. मी टब भरायला लावला आहे. तुझी बाकी राहिलेली सर्व व्यायाम तिथे करू. चेक करते तुझा किती स्ट्रॉंग आहे ते. कुठे कुठे जायचे हनीमूनला राया, कुठे कुठे जायचे हनीमूनला? ती सुरात गात माझ्याकडे मिस्किन भावाने पाहत होती. माझ्या चेहऱ्यावरील भाव पाहून ती फिदी फिदी हसायला लागली. आमच्या लग्नाला तीन वर्षे आज पूर्ण होत होती. या जंगलात आमचा दुसरा हनीमून आम्ही साजरा करत. तो म्हणाला आणि पुणे पुण्याला परत जाताना दोघांनी दोघांचे तीन होऊन जायचा निश्चय करून आम्ही पुण्याहून महाबळेश्वरला पाय ठेवला होता. आजच्या या धाडसाची ही आयडिया तिचीच. अशी अशी बायको असणाऱ्या मी नशीबवान नाही तर काय? समाप्त. धन्यवाद.